बोल, काय बोलते?
सौ का पाव किलो.
सौ का पाव किलो. सो या ट्रॅव्हलिंगसाठी आम्हाला मध्येच काहीतरी खायला, म्हणजे आम्हाला नाही, पूजाला.
फेवरेट आहे माझा, फेवरेट आहे माझा.
काय पण तू घेते व्हाईट कलरचा ना?
व्हाईट कलर आवडतो मला.
ओके. सो गाईज, आता आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे. आता आम्ही रिक्षामध्ये आहे. आम्हाला एकदा फक्त बस पकडू दे, तर बाकीची गोष्ट आम्ही तुम्हाला नंतर सांगू. <laughs>
जहानीने माझ्यासाठी पिझ्झा घेतले खायला. ये
एक आता पोटात जाईल आणि एक नंतर, तर दोन्ही काय तुला एकत्र नाही खायला देणार.
चालेल.
तर नंतर परत भूक लागेल.
कोणता पिझ्झा आहे? एक पनीर. ओके, दुसरा
दुसरा I think कॉर्नचं असेल. हा, बोललो ना कॉर्नचं आहे.
तुम्हाला कोणता पाहिजे? नाही ठीक आहे, ह्यांना कोणताच नाही पाहिजे, दोन्ही मी खाणार आहे.
पनीर. हा खा बाबा दोन्ही. सो फायनली आम्हाला बस भेटली आणि ट्रॅफिक पण इतकं जास्त होतं ना, तर आम्हाला इथं पोचायचं होतं सात सात नाही सॉरी आठ वाजता पोचायचं होतं. आम्ही परफेक्ट टाईममध्ये निघालो होतो साडेसात वाजता. अं, भेटली आम्हाला बरोबर टायमावरती. सो बघू आता. आणि पब्लिक पण खूप जास्त आहे, ते इथं ब्लॉग करायला जमत नाही आहे. सो थोडं ॲडजस्ट करा आम्हाला. सो गाईज, मगाशी एक सीन झाला. अं, मगाशी मी हिला बायको बोललो, तर हिला असं वाटलं की मी तिला एडी बोललो. सो मी तिला समजवलं की मी तिला एडी नाही बोललो, बायको बोललो. पण ती बोलली इनडायरेक्टली एडीच ना, म्हणजे याचा अर्थ काय, बायको म्हणजे एडी, बायको एडी असतात.
आपली बायको येडे नसते.
तुम पिझ्झा खाओ.
अजून एक बाकी आहे, अजून एक बाकी आहे.
हा हम्म. संपव संपव, तूच खा तूच खा. स्लीपर के मजे ले रही है लडकी, स्लीपर के मजे ले रही है. तुला बोललो होतं ना स्लीपर मध्ये बुक कर. हा, स्वतःचा फायदा बघते बघता बस. मी तर असं झोपू शकत नाही तुझ्यावरती पाय टाकून. सगळे लोक इथे जेवायला उतरले आहेत, पण आम्ही कॉफी पिऊनच आमचं पोट भरलेलं आहे, because आम्ही रस्त्याला दोन पिझ्झा खाल्ला. कॉफीच आम्ही थर्टी रुपीजला घेतली, पण त्याची काय व्हॅल्यूच नाही, मला देतच नाही. आता आता व्हिडिओ चालू केला तर द्यायला लागली शाणे. व्हॉट्सअप एव्हरीवन, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती it's Sumit vlogs. तर जास्त जोरामध्ये बोलत नाही because आम्ही बसमध्ये आहोत आणि खूप लाज वाटते इथं बोलायला. पब्लिक पण खूप आहे, पूजा पण खूप जास्त असते, म्हणून ती स्वतःला दाखवत नाही आहे. थोडंसं असं करशील तर तू पण दिसशील. तुम्ही समजू शकता मला की मी किती शाय आहे पब्लिकली ब्लॉग करायला, मग मोस्टली मुंबईमध्ये. तो आम्ही आता चाललो आहे मुंबईवरनं Sangli Kolhapur, राईट? कोल्हापूर <laughs>
मला हात दुखायला लागले, बडबड बोला.
रिझन काय, आम्ही लास्ट टाईम कोल्हापूरला गेलो होतो, फक्त ते- तेव्हा आम्ही ब्लॉग नाही शूट केला, तेव्हा आम्ही काहीतरी कामाने गेलो होतो. त्या रिझनमुळे I think वाटतं दोन तीन दिवसामध्ये रिटर्न आलो होतो ना, फक्त ते काम होतं त्याच्यामुळे आम्ही गेलो होतो. सो आत्ता प्रॉपर आम्ही चाललो आहे सांगली कोल्हापूरला, तिथे मेन तर पूजाच्या Gavi चाललो आहे आणि फिरायलासुद्धा भेटेल, तर ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल एक. आणि पूजाच्या फॅमिलीमध्ये एक इव्हेंट पण आहे, कोणाचं तरी लग्न आहे, तर ते पण आम्ही अटेंड करू मग डायरेक्टली घरी. सो बघू, आणि हा व्लॉग पण आम्ही एपिसोडमध्ये बनवणार आहे. फिलहाल तो हम लोग सिर्फ ट्रॅव्हल ही कर रहे हैं, बस के अंदर है, बस के बाहर भी नहीं गए थे. फक्त मी गेलो होतो फक्त कॉफी घ्यायला तेवढंच बस. झोप तर खूप आली आहे, रात्रीचे किती वाजले तरी भाई, ट्वेल्व फोर्टी फोर. ही सुंदरशी कन्या बघू शकता त्याच्यामध्ये, जी माझ्या साईडला बसलेली आहे. आता झोपून घेतो आम्ही. सकाळी आमची बस I think seven thirty या फिर एट वाजेपर्यंत सांगली कोल्हापूरला पोहोचेल.
लवकर बोला, हात दुखायला लागला पकडून पकडून.
आलशी आहे आलशी, आता पण खायला लागली आहे डोनट्स. काय काय खाते, पिझ्झा खाते, डोनट खाते, पूर्ण अं, लुटला मला.
डोनट अजून बाकी आहे, स्टार्टिंग झाली आहे.
ठीक आहे ठीक आहे. सो पुढची गोष्ट बघायला आम्ही पुढे गेलो पाहिजे, ही बस पुढे गेलं पाहिजे, तरच तुम्हाला समजेल. बाय.
ओ पाणीवाला बॉटल कितने का?
घे लोकांना घे.
ऐका ना, पाण्याची बॉटल घेतली मी.
येस.
तुम्हाला माहिती आहे, तो मुलगा पाणी द्यायला आलेला ना, तो बॉटलवाला सेम तुमच्यासारखाच दिसत होता, पण त्यांनी पैसे नाही घेतले माझ्याकडे, फ्रीमध्ये देऊन गेला रे बॉटल.
तो माझ्यासारखा दिसत होता समजलं अ? सुंदर मुलीकडनं पैसे नाही आहेत.
काय
सो गाईज, ज्या आता बसमध्ये आम्ही ट्रॅव्हल करतोय, लक्झरी बस आहे, ए सी बस आहे, स्लीपर पण आहे, बट आम्ही असं बसून चाललो because आम्हाला तिकीट भेटले नाही स्लीपरची. आणि या बसमध्ये सुविधा पण खूप आहे, जसं तुम्ही बघू शकता इथं ए सी आहे, विंडो सीट मला भेटली आहे आणि आपण आपल्या पार्टनरशी पाय पण दाबून घेऊ शकतो. हे पाय दाब, पाय दाब. हां. सो गाईज, आता जाऊन आम्ही पुण्याला पोहोचलो, जे तुम्ही मॅपमध्ये बघू शकता, मुंबई टू पुणे. अजून I think आम्हाला टू फोर्टी फोर किलोमीटर लागेल, four hour thirty eight minutes. काय बोलली तू आता?
बोलली की गावात एंट्री केल्या गेल्या आम्हाला welcome साठी कोणी आला नाही, पण साक्षात सूर्यदेव आपल्या welcome साठी आला.
सूर्यदेव आला. हा, सो आता सिक्स थर्टी होतं आणि फायनली आम्ही Gavi पोहोचलो पुण्याच्या. सो पुढे काय सीन होतं ते आम्ही तुम्हाला दाखवतो. ही ते मॅडम नेल पेंट लावलं झाला का लावून?
लावते हा, लावते अशी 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 अशी.
काय रे, दिखा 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 दिखा. परफेक्ट परफेक्ट शकते.
हा, सो फायनली आम्ही पोहोचलोय.
हा,
आमच्या वेलकमसाठी इथे तुम्ही बघू शकता कोणीच नाहीये, पण ह्याला ठेवलं.
काल जी आमची बस होती ती आठ वाजेची होती संध्याकाळी आणि काल फ्रायडे होता, आम्ही फ्रायडेला पकडली. आज आज सॅटर्डे आणि सॅटर्डे आम्ही सकाळी किती वाजता पोहोचलो आपण? I think seven thirty seven thirty seven थर्टीच्या आसपास.
seven थर्टीच्या आसपास.
सो आता आम्ही फ्रेश वगैरे होऊन घेतो, मग वॉशरूमला जायचं आहे. बारा तास आम्ही खूप कंट्रोल केलं दोन पिझ्झा खाऊन,
काही बना तिथे धाब्यावरती गाडी थांबली होती,
पण तिथे गेलो नव्हतो ना रे आपण. आपण खूप आलशी आहोत.
तुम्ही गेले होते.
मी गेलो होतो पण काय सीन नव्हता माझा. फेकू शकते, फेकू शकते तू बिंदास. हिला फेकला तर माझाच फायदा आहे. आपण दुसरी आणू.
काय
काय नाही, पर्सनल आहे.
माझ्यासारखा नमुना परत तुम्हाला भेटणार नाही.
आज नमुना कोणाला पाहिजे पण. सो गाईज, आता दहा वाजतात आणि या टायमामध्ये आम्ही फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे करून घेतलं, कपडेसुद्धा चेंज केले, नाश्ता वगैरे केला. मग त्याच्यानंतर थोडा आराम, थोडा नाही खूप जास्त आराम करून आम्ही आलो या तलावावरती. ती फक्त नेचर एन्जॉय करते, धडपडायला लागली इकडे तिकडे ती बघ. आणि बाकी इकडे येऊन तर खूप थंडगार वाटतंय, पूर्ण नेचर प्लेस आहे. आणि या नेचरच्या मुळे I think इथं I think गरमी पण जास्त लागत नाही आहे. मुंबईमध्ये बघितलं असेल तर किती गरमी आहे, म्हणजे फोर्टी डिग्रीच्या वरतीच असेल I think. But आता तर हल्ली इथं दहा वाजलेत तर इतकं फील होत नाही मला गरमी, इतकं ऊनसुद्धा लागत नाही. सो बघू जरा बारा एक वाजू दे तर समजेल की इथं वातावरण कसं आहे. तर सध्या तोपर्यंत आपण थोडं हवा खाऊ. सो असे कडक उन्हामध्ये आम्ही सगळे, आमचा हा टीम मेंबर आहे, आम्ही आंबेचोर आहोत, ही आमची टीम लीडर आहे.
कडक मी
हा, आता आम्ही आंबे चोरायला चाललोय. आपण दोघे पाहुणे आहोत, आपल्याला कोणी काय बोलणार नाही. आता बोलते तू खूप मोठी चोर आहे वाटतंय, तू पण का?
<laughs>
हा, पण टीम लीडर इथं बसलेली आहे. तर जी मज्जा काय बोलतात पैसे विकत घेऊन काय बोलतात आंबे, हां जी चोरून खाण्यामध्ये.
खाण्यामध्ये नाही आहे.
सो हां फील नाही भेटलं, पण आता मजा आली.
आणि आपण घेतलेले पण पण ते एवढी मजा नाही आली खायला.
तर आम्ही परत चाललोय चोरी करायला.
आम्ही नाही, तुम्ही.
खाशील ना, आम्ही येतो ना चोरून. आमचा एक माणूस गेलेला आहे.
सो फायनली आंबा चोरून झालं, आंबे खाऊन झालं आणि चोरी केल्यानंतर आम्ही देवांची माफी पण मागितली. क्या बोलता पूजा?
हा.
सो आता आमचा नेक्स्ट प्लॅन आहे घरी जाऊन परत रेस्ट करायचं. ए बाकी तुझं नाव काय?
दामिनी.
अँड तुझं?
संस्कृती.
हा अवधूत.
आणि मी पूजा.
अजून बारसं घालायचं माझं.
चार कॅरेक्टर आहेत, इन्क्लुडिंग फिफ्थ वन.
हा मी
तुम ए कॅरेक्टरचं नाव काय आहे?
माझ्या कॅरेक्टरचं नाव सुमित आहे.
ओके, चालेल.
Thank you thank you. मला पब्लिक ओळखतात माझी.
कॅरेक्टर.
ए बाबा पार्सल पूजा यार, एक तर एकच लग्न झाले माझं. थकले मॅडम. तुमची जागा मॉलमध्ये आहे, बरोबर ना?
हा बरोबर.
गावात नाहीये.
Eighty degree Celsius.
हा
आणि पहिल्यांदा गावात येऊन बोलतायत.
कोण कोण?
मी दहा वेळा गावात येऊन गेले, मी पहिल्यांदा येऊन
अरे बाबा तू दहा वेळा तुझ्या गावात आले, मी एका दिवसात दहा दहा गाव फिरतो.
दहा का फिरलो आता पल्ला विषय.
पहिल्या दिवशी गावात येऊन गावच्या मुलीला बोलतायत.
तर कोणत्या अँगल मधून तू वाटते गावची मुलगी? हा मगाशी अरे ऊन लागते ऊन लागते.
झिरो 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 ऊन लागते. काय डोसकेवरती ओले कापड घ्या.
हा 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 मग काय? नको नको राहू दे राहू दे. अरे एक एकच आहे माझ्याकडे, तिला तरी सोड. हा
एकच? What do you mean एकच आहे रे?
एकच आहे म्हणजे एकच आहे माझ्याकडे. आजसाठी इतकंच होतं. बाकी स्टोरी तुम्हाला सेकंड पार्टमध्ये बघायला भेटेल. सो ते थोडं मला विचार करायला लागेल की मी कधी स्टू सेकंड पार्टसाठी स्टार्ट करू. बाकी नेक्स्ट ब्लॉगमध्ये या. सो I hope हा ब्लॉग तुम्हाला इथपर्यंत आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ जास्तच आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि स्वप्न बघत असतील तर स्वप्न पूर्ण सुद्धा करा. Live a life, live dream. Boom.
Boom.
लागलं लगी लगी. <laughs>
बोल कुठ गुड.